आपल्याला मनुष्य जन्माची सार्थकता सांगतात. अरे भल्या माणसा, तुझा जन्म तर झालेला आहे, पण या जन्माची सार्थकता कशामध्ये आहे? या जन्माचं लाभ कशामध्ये आहे? चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून तुला हा मानव देह प्राप्त झालेला आहे, पण या मानव देहामध्ये आल्यानंतर तुला करायचं काय आहे यापासून मात्र तू वंचित राहिलेला आहेस. म्हणून एकाच ओवीमध्ये भास्कर भट्ट बोरीकर सांगतात, तरी आता राया या जीविताचे आलाया, हा मनुष्य देह वाया तुझा ओणी. एकच ओवी आहे जी जीवनाचं सार्थकता आपल्याला करून घेतल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा श्री दत्तात्रय महाराज यदुराजाला ज्ञान देतात आणि ज्ञान देत असताना चोवीस गुरुचं निरूपण केलं आणि पंचवीसावा गुरु मनुष्य देह सांगितला, मनुष्य देहाचं शरीर सांगितलं. आणि त्या ठिकाणी मनुष्य देह सांगत असताना त्या ठिकाणी उद्धव गीतेमध्ये भास्कर भट्ट म्हणतात की तरी आता राया, अरे राजा, या जीविताचे या लाह्या, या जन्माचं, या जीविताचं लाह्या, हे जीवन जे आहे ना, या जीवनाची खऱ्या अर्थाने समर्पणाची भावना, त्यागाची भावना, आत्मउद्धाराची भावना, आत्मकल्याणाची भावना, आत्मसुखानुभूतीची भावना, आनंदाची भावना तुला समजून घ्यायची असेल तर जरी आता राया या जीविताचे या लाया, हा मनुष्य देह वाया, हा जो मिळालेला तुला मनुष्य जन्म प्राप्त झालाय ना, हा मनुष्य जन्म खऱ्या अर्थाने तू वाया घालवू नकोस. कारण विपाये कर्मभूमीची पेठे नरदेह लाभे अवचटे, मुक्ती रत्न घेई गोमटे जव मृत्यू पावणारे. कर्मभूमीचा बाजार आहे, या कर्मभूमीच्या बाजारामध्ये आल्यानंतर तुला काय प्राप्त झाले? नरदेह लाभे अवचटे, हा मनुष्य देह प्राप्त झाला. सगळे आपण भाग्यवान आहोत, हो भाग्यवान आहोत. मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झाला, परंतु मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर तरी विपाये कर्मभूमीची पेटी नरदेह लाभे यावत मुक्ती रत्न घेई गोमटे. काय घ्यायचं इथं आल्यानंतर? मुक्तीचं रत्न, मोक्षाचं, आत्मउद्धाराचं, अध्यात्माचं, तत्वज्ञानाचं, ज्ञानाचं, प्रेमाचं, सेवेचं, दास्याचं आपल्याला गोमट प्राप्त करायचंय. नरदेह लाभ मग मुक्ती रत्न घेई गोमटे, हे तू कहर कधी करू शकतोस? जर मृत्यू पावेना. जोपर्यंत शेवटचा श्वास तू घेणार नाहीस तोपर्यंत तुला मोक्षाचा अधिकार आहे. मुक्तिरत्न घेई गोमटे. म्हणून मनुष्य जन्माची सार्थकता आपल्याला खऱ्या अर्थाने करून घ्यायची आहे. आज बाबांच्या श्रीमुखातून आपण अनेक या ठिकाणी तत्वज्ञान ऐकलेलं आहे. मी बाबांच्या पुढे लहान आहे, मी बोलू शकणार नाहीये, त्यांच्यासारखं तत्वज्ञान सांगू शकणार नाहीये, परंतु एका वेगळ्या विषयाकडे नेत असताना आज मला तुम्हाला आवडेल, कारण सर्वत्र श्री चक्रधर महाराजांना, श्री दत्तात्रय महाराजांना, श्री चक्रपाणी महाराजांना, श्री गोविंद प्रभू बाबांना, या पाचही अवतारांना अभिप्रेत माणूस केव्हा होतो या विषयाकडे आपण जाणार आहोत. सर्वज्ञांना अभिप्रेत माणूस कधी होतो? दत्तात्रय महाराजांना अभिप्रेत आपण कधी होणार आहोत? आपण घरच्यांच्या आवडतीचे झालो झालो की नाही? कुटुंबाच्या आवडतीचे आपण झालो, जन्म घेतला आपण आईवडिलांच्या अभिप्रेत असतो. तिथे आपलं माहेरी आपलं खऱ्या अर्थाने आपण मुलगी जन्माला आली, पहिलं कन्यारत्न जन्माला आला, अभिप्रेत आहे आपण घरच्यांचे माहेराचे अभिप्रेत झालो. आता आपण सासरी गेलो, आपली आवड त्या ठिकाणी निर्माण झाली, बस आता सासरच्यांनी तुम्हाला अभिप्रेत केला, निवड केली तुमची, ही मुलगी आमच्या घराला योग्य आहे, ही आम्ही सून म्हणून घेणार आहे. तुम्ही सासरच्यांचे अभिप्रेत झालेले आहात. कर्मामध्ये आपण माहेरचे अभिप्रेत होतो, कर्मामध्ये आपण सासरचे अभिप्रेत होतो. एखादा राजकारणी व्यक्ती असेल, तो राजकारणामध्ये गेलेला असेल, तो राजकारणाच्या माध्यमातून एका गटातटाचा अभिप्रेत झालेला आहे. कुणी शिवसेनेचा अभिप्रेत, कुणी राष्ट्रवादीचा, कुणी काँग्रेसचा, कुणी भाजपचा अभिप्रेत झाला. काही मात्र व्यक्ती असे आहात की ते समाजाचे अभिप्रेत झालेले आहेत, की त्यांनी समाजासाठी कार्य केलेलं आहे. स्वतःच्या घरादाराला, प्रपंचाला वेळ न देता ते अहोरात्र रात्रंदिवस समाजासाठी कार्य करत राहतात. ते समाजाचे अभिप्रेत झाले. समाज कार्य करत असताना समाजाचे अभिप्रेत झाले. माणूस कर्माचा अभिप्रेत होऊ शकतो, राजकारणाचा अभिप्रेत होऊ शकतो, समाजकारणाचा अभिप्रेत होऊ शकतो, एका गावाचा अभिप्रेत होऊ शकतो, एका तालुक्याचा अभिप्रेत होऊ शकतो, एका जिल्ह्याचा अभिप्रेत होऊ शकतो, पण देवाला अभिप्रेत कधी होणार आपण? सर्वज्ञांना अभिप्रेत कधी होणार? देवाला अभिप्रेत होण्यासाठी आणि असा कोणता माणूस आहे की जो सर्वज्ञांना अभिप्रेत झालेला आहे की सर्वज्ञ त्याची आतुरतेने वाट बघतात, निदळावर श्रीकर ठेवून आपली वाट बघतात. जो अभिप्रेत होतो ना त्याचीच सर्वज्ञ वाट बघतात, त्याचीच वाट बघतात. आणि म्हणून आपल्याला तिथपर्यंत योग्य व्हायचं आहे. बस जीवनामध्ये अध्यात्म फार गरजेचं आहे मंडळी, फार गरजेचं आहे. देवाने आम्हाला जितकं ज्ञानमोचक सांगितलं तितकंच आम्हाला आत्मताने मोक्षही सांगितला. नुसतं त्या ज्ञानाने मुंचन नाहीये, जेव्हा तुला आत्मज्ञान होईल तेव्हा तुला मोक्ष होणार आहे. आत्मज्ञान जेव्हा होईल ना तेव्हा तो देवाला अभिप्रेत होत असतो. आणि म्हणून आज आपल्याला सर्वज्ञांना अभिप्रेत होण्यासाठी करावं काय लागतं या गोष्टीची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे की आपण देवाकडे जाण्यासाठी अशी कोणती आवडती गोष्ट आहे की बस आपण त्या माध्यमातून सर्वज्ञांकडे जाऊ शकतो. अशी कोणती गोष्ट आहे की ज्या माध्यमातून आपण साधनाच्या आवडीचे होऊ शकतो. अशी कोणती गोष्ट आहे की ज्या माध्यमातून आपण संतांच्या आवडीचे होऊ शकतो. बस इथे संतांच्या आवडीचे झाले, साधनाच्या आवडीचे झाले की निश्चितच देवाच्याही आवडीचे आपण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला त्या रस्त्याने जाणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. आज तर आपण पाहतो, एक माणूस हॉटेलमध्ये गेला आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर <clears throat> थंडीचे दिवस होते, आणि खुर्चीवरती बसला, डायनिंग टेबलवरती. वेटर आले आणि वेटरने विचारला, म्हणे तुम्हाला काय हवं आहे? तो म्हणे गरम काय आहे? दृष्टांताकडे लक्ष द्या, गरम काय आहे? वेटर बिचारा शांत होता, सेवाभावी होता. तो म्हणे साहेब गरम वडापाव आहे म्हणे. त्याच्यापेक्षा गरम काय आहे? ते म्हणे साहेब समोसे गरमच आहेत म्हणे. त्याच्यापेक्षा गरम काय? म्हणे साहेब चपात्या चालू आहेत, रोटी चालू आहे, भाजी चालू आहे. म्हणे त्याच्यापेक्षा गरम काय? आता याच्या काही लक्षातच येईना. गरमाच्या पेक्षा काय असू शकतं? वडापाव गरम. म्हणजे साहेब चहा पण उकळतोय. अरे भल्या वेड्या कुठला, मूर्ख कुठला, म्हणे तुला काय विचारतो मी, गरम काय आहे तुझ्या हॉटेलमध्ये? म्हणजे गरम पदार्थ सगळे सांगून झाले. वडापाव सांगितला, समोसा सांगितला, रोटी सांगितली, काजू कतलीची भाजी सांगितली, पनीर भाजी, सगळं गरमच आहे. तुला विचारायला गरम काय आहे? ते साहेब थांबा थांबा मी लगेच घेऊन आलो म्हणे, गरम आहे म्हणे. आणि ते गेलं आणि मग त्याने काय केलंय, जवळ लाकूड होतं, तो विस्तू घेतला आणि साहेबाच्या पुढे टेबल आणून ठेवला. ह्याच्यापेक्षा गरम आता पुढचं विचारू नका म्हणे, याच्यापेक्षा गरम पुढचं काही नाहीच म्हणे. आता त्यांनी चिडायला पाहिजे होतं ना, माणूस कसा असतो मला तुम्हाला सांगायचं, चिडायला पाहिजे होतं ना. अजिबात नाही चिडला तो. त्याने पटकन खिशात हात घातला, दोन बिड्या बाहेर काढल्या, विस्तवावर पेटल्या, हातामध्ये घेतल्या आणि फुकत फुकत हॉटेलमधून घेऊन गेला. म्हणजे माणूस असा आहे. सर्वज्ञांना अभिप्रेत हा माणूस होणार नाही. जो अहंकारामध्ये, जो न्यूनगंडामध्ये राहतो ना, हा माणूस सर्वज्ञांना अभिप्रेत नाहीये. असा गरम माणूस देवाला आवडत नाही, देवाला आवडत नाही असा गरम माणूस. देवाला आवडतो सात्विक प्रकृतीचा, देवाला आवडतो तळमळ करणारा, देवाला आवडतो सेवाभाव असणारा, देवाला आवडतो आपली श्रद्धा समर्पित करणारा. तो सर्वज्ञांना अभिप्रेत होऊ शकतो. आणि म्हणून आमचा अन्वयस्थळ आम्हाला सांगतं की देवाला आवडते आपण कधी होऊ शकतो. आचार्य परशुराम व्यास आपल्याला माहित असेल सगळ्याला की हे पंथाचे खऱ्या अर्थाने चौथे आचार्य आहेत. आणि परशुराम व्यास एका झाडाखाली विजनाला बसलेले असतात, ज्यांनी लीळाचरित्राची बांधणी केली. आचार्य माहीमभट्टांनी लीळाचरित्र लिहिलं आणि खालसाच्या झाडीमध्ये जेव्हा ते चरित्र गेलं तेव्हा परशुराम व्यास दुःखी झालेल्या परशुराम व्यासांनी जेव्हा आपली दुःखद घटना कमळाऊसाला सांगितली त्यावेळेस कमळाऊसा म्हणतात, दुःख करू नका, आहे माझ्याकडे माझ्या चार शिकणी आहेत आणि बस तुम्ही ती सांगेल तुम्ही लिखाण करा. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तिसरी शोधणी आमच्या परशुराम व्यासांनी केलेली आहे. असे परशुराम व्यास एका विजनाला झाडाखाली बसलेले आहेत. गावातली काही मुलं जमा झाली. सुंदर आंब्याचं झाड समोर होतं.
गावातली सगळी मुलं एकत्रित झाली आणि आंब्याला पाड लागलेला असतो. आता आंब्याचे दिवस आहेत, आता सगळ्यांना माहित आहे. आंब्याला पाड लागलेला असतो. सगळी मुलं एकत्रित दगड गोळा करतात आणि आंब्याला मारायला सुरुवात करतात. दुरून परशुराम व्यास ही गोष्ट बघत असतात. बरीच मुलांनी आंबे पाडले, आंबे पडले, काही काही पाडाचे होते, काही कच्चे होते आणि सगळे मुलं आपापल्या घरी निघून गेले. मात्र एक मुलगा असा होता, एक आंबा होता. तो कुठे होता? तो शेवट आंब्याच्या एकदम टोकाला होता. अतिशय सुंदर आंबा होता, तो पिकलेला होता आणि तो आंबा पडलाच पाहिजे म्हणून त्या मुलाची धडपड चालू होती. एकच आंबा होता. अनेक दगडा जमा केली, सगळे मुलं निघून गेले. हा थांबला, एकटाच थांबलेला आहे. दगड हातामध्ये घेतली, मारायला सुरुवात केलेली आहे. परिश्रम एवढा घेतला, दीड तास आंबा पडायला लागला त्याला, दीड तास. आणि दीड तास आंबा पाडला आणि दीड तासानंतर शेवटचा दगड मार मारला आणि आंबा पटकन खाली पडला. प्रचंड कमालीची प्रसन्नता चेहऱ्यावर निर्माण झाली, आनंद आनंद झाला. असं काही आनंद असतो की नाही जो आपण एकटेच अनुभवतो? आहे की नाही असा आनंद? तुम्ही आरशामध्ये जेव्हा स्वतःला प्रतिबिंब बघतात आणि स्वतःलाच म्हणता मी सुंदर दिसते, हा आनंद कोण बघतो तुमचा? कोणी पाहतं का बरं? तुम्ही दुसऱ्याला लग्नात गेला विचारता मी बरी दिसते का, हा आनंद वेगळा आहे. तो तुम्हाला काहीतरी सांगेल, लिपस्टिक जास्तच लावलीस, थोडंसं काळं जास्तच झालं, थोडं पावडर जास्तच लावली, काहीतरी सांगेल. पण जेव्हा तुम्ही स्वतःला चेहरा, आनंदाचा चेहरा, समाधानाचा चेहरा जेव्हा आरशामध्ये बघता तेव्हा आनंद वेगळा असतो आपल्याला. हा आनंद होता की बस मी एक आंबा पाडलेला आहे, जो देठ कधीच पडू शकत नव्हता, आंबा पाडला. एकदम आनंदाला समाधानी झाला आणि आंबा हातामध्ये घेतला. आता हा आंबा आईला नेऊन द्यायचा, पप्पांना नेऊन द्यायचा, वडिलांना नेऊन द्यायचा. आनंदामध्ये आंबा हातात मध्ये होता आणि तेवढ्यामध्ये परशुराम व्यासांनी आवाज दिला, अरे बाळा, अरे राजा इकडे ये. जवळ गेला. कोणीतरी संत आहेत, माहित नाही, काहीच माहित नाही, साधू माहित नाही, संत माहित नाही, पण जवळ गेला आणि परशुराम व्यासांना त्या ठिकाणी पाया पडला. परशुराम व्यासांच्या परशुराम व्यासांनी त्याच्या पाठीवरती हात ठेवला आणि विचारलं, बाळा तुझं नाव काय आहे? आणि सांगितलं, माझं नाव हरी आहे. तुझं नाव हरी आहे? हो. तुझे आईवडील काय करतात? काही नाही, माझे आईवडील भक्ती करतात देवाची आणि शेती काम करतात. दीड तासाच्या परिश्रमाने तू पाडलेला हा आंबा आहेस, मला द्यायचंच. काय प्रश्न केला? आचार्य परशुराम व्यासांचा प्रश्न आहे. कोणाला? एका छोट्या मुलाला प्रश्न आहे की दीड तासाच्या परिश्रमाने पाडलेला आंबा मला देशील का? कसलाच विचार नाही केला त्या निरागस निरापराधी असलेल्या बाळाने आणि पटकन सांगितलं, हो मी देणार हा आंबा तुम्हाला. आणि पटकन आंबा परशुराम व्यासांच्या हातामध्ये ठेवला.
परशुराम व्यासांना आनंद झाला की बस, काय धैर्य, काय चिकाटी आहे. अहो, धैर्य आणि चिकाटीने पाडलेला आंबा मात्र देण्याची सुद्धा दानत या मुलामध्ये आहे. दातृत्व करू शकत नाही. चिकाटीने मिळवला संसार आपण सोडू शकतो का बरं? सोडू शकतो का? सोडू शकतो? मला या बोर्डावरच एक नाव आवडलं, म्हणजे एक तास देवासाठी. पाठीमागे तुम्ही सगळे बघा, एक तास देवासाठी मागितलंय तुम्हाला, बाकी काहीच देऊ नका. संसारातून तुम्ही काय करा, फक्त एक तास देवासाठी द्या, ही मागणी आहे. परशुराम व्यासांनी एक आंबा मागितला, माझ्यासारखा जर असता तर दिला असता का बरं? दिला असता? आंबा देऊ वाटतो का बरं? आंबा चीज अशी आहे की जे दुसरं देऊ वाटत नाही कधी. तुम्ही केळ देणार, द्राक्ष देसाल, सफरचंद देसाल, पण आंबा देणार का? पाडाचा आंबा देऊ शकतो का आपण? अजिबात नाही देऊ शकत. आंब्यामध्ये जास्त गोडवा आहे. आमच्या देवाने सांगितलं, एकमेका भेटल्या भेटल्याचा पाड जाय. पाड शब्द आला तिथे. पाडामध्ये काय आहे असं? आणि बस परशुराम व्यासांच्या हातावरती आंबा ठेवला. आनंद वाटला, समाधान वाटलं. परशुराम व्यास म्हणले, हरी मला तुझ्या घरी घेऊन जाशील का? हो बाबा, मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जातो. आणि पटकन परशुराम व्यास उठले, आपली पत्री हातामध्ये घेतली, झोळी हातामध्ये घेतली आणि स्मरण करत करत त्या गावामध्ये पोहोचले. हरीच्या घरी पोहोचले. बाबा फक्त भिक्षेला येतात गावामध्ये, या व्यतिरिक्त बाबा येत नाही. आज बाबा कसे काय आले? लोकांच्या नजरा बाबावरती पडल्या. प्रत्येकामध्ये चर्चा होऊ लागली, हरीचं बोर्ड धरलेलं आहे, हरी घेऊन आलेला आहे, कोण असेल, कशाला आले असतील? अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले. हरी घरी गेला, बाबाला पाणी पाय धुण्यासाठी पाणी दिलं आणि मातीने बसायला टाकलं. दोघं पती पत्नी समोर बसले. घरामधले उपदेशी नाहीये, कुठला धर्म महानुभाव अजिबात माहिती नाहीये. पण महानुभाव घरामध्ये आल्यानंतर संतांचे चरण जेव्हा आपल्या घराला लागतात तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या घराचं मंदिर झाल्याशिवाय राहत नाही. मंडळी, आनंद वाटला की आज माझ्या घरी एक संत आलेली आहे, जी अनेक वेळा गावात इथे वास्तव्यास असताना फक्त भिक्षा मागून दारातून निघून जायचे. आज मात्र संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळो जाये. आज चरण लागले माझ्या घराला संतांचे. माऊली आनंदित झाली, पटकन पाणी दिले आणि सांगितलं. आता मात्र तत्वज्ञानाने त्यांना थोडं समजावून सांगितलं की तुमचा मुलगा फार हुशार आहे, याच्याकडे धैर्य, याच्याकडे चिकाटी आहे. जोपर्यंत माणसाकडे धर्माबद्दलची चिकाटी नसेल, धर्माबद्दलची धर्मनिष्ठा नसेल, तोपर्यंत धर्म सुद्धा साधला जात नाहीये. तुमच्या मुला मुलगा फार गुणी आहे हा आहे, तुम्ही हा माझ्यासोबत पाठवणार का?
आपण सगळं देऊ शकतो, पण आपलं मूल देऊ शकतो का? देऊ शकतो आपण? बाबा हजार रुपये ते दहा हजाराची पंगत मागा, आम्ही अन्नदान करायला तयार आहे, पण कन्यादान करू शकतो आपण? पुत्रदान करू शकतो का आपण? करू शकतो? नाही करू शकत आपण. आपण आपल्या स्वतःच पाल्य कधीही धर्मासाठी दान नाही करू शकत. ती उदार माता वेगळी आहे, ती मात्या माणसात त्या मुलाचा अधिकार असेल तो अधिकाराने परमार्गामध्ये जाईल, हा भाग वेगळा आहे. पण आपण स्वतःहून ती गोष्ट करू शकत नाहीये. पण मला तरी वाटतं की प्रत्येक गावातून एखादा, प्रत्येक गल्लीतून एखादा तरी मुलगा धर्मासाठी दान दिला गेला पाहिजे. एक देवासाठी, एक देशासाठी आणि एक स्वतःसाठी. तीन कन्या रत्न आपल्या घरामध्ये असली पाहिजे की जेणेकरून एक आत्म्याचा उद्धार करू शकेल, एक देशाचं रक्षण करू शकेल आणि तिसरं तुमचं कुटुंबही साबीत राखू शकेल. तीन अपत्य आपल्या घरामध्ये असली पाहिजेत. आईचं वाक्य ऐकलं, डोळ्यामध्ये अश्रू आले. हरीला न्यायचं म्हणतं बाबा, हो. हरी तू जाणार का? हो आई, मी या बाबासोबत जाणार. हरी तितक्या लवकर तयार झाला. आज संस्कार मुलांना यासाठी गरजेचे आहेत, मंदिर यासाठी गरजेचं आहे की आज आपण स्वतः आपण उपदेशी आहोत, आपण मंदिरामध्ये येतो, पण आपण अध्यात्माच्या दृष्टीने आपलं बाळ आपण कच्च ठेवलं. तेव्हा तुम्ही भौतिक शिक्षणाने खूप मोठं केलं, ते करणं गरजेचं आहे, ते करायला पाहिजे. भौतिक शिक्षणाने बाळ तुमचं मोठं करा, पण अध्यात्माचे संस्कार त्याला देणं गरजेचं आहे. जर समजा अध्यात्माचे संस्कार तुम्ही बाळाला दिले नाही तर तुमचं बाळ आज आपण पाहतो व्यसनाच्या आहारी. एक नवव्या नववीला दहावीला असलेला मुलगा दारू पिऊ शकतो, याचे कारण आई बाप आहेत, याचे कारण आई वडील आहेत. तर अध्यात्माचे संस्कार तुम्ही दिले नाहीत. मंदिरात येताना तुम्ही येता, मात्र मुलगा मुलगी तुमची घरी असते, तुम्ही त्यांना कधीच घेऊन येत नाहीत. नाही कळू द्यावं त्याला, इथे आल्यानंतर नाही तत्वज्ञान समजू द्या, पण इथे आल्यानंतर दंडवत करण्याचा संस्कार त्याला लागल्याशिवाय राहणार नाही. इथे आल्यानंतर भगवद्गीता असू द्या, लीलाचरित्र असू द्या, स्मृतिस्थळ असू द्या, सप्तगंध एक तरी शब्द त्याच्या कानावरती पडल्यानंतर निश्चितच तो सुसंस्कार झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळाची गरज आहे आज. हरी मात्र सुसंस्कारी होता, त्याच्यावर अध्यात्माचे संस्कार होते आणि म्हणून पटकन तयार झाला. आज मुलगा जायला म्हणजे तिथे आईवडील काय करणार आहेत, काही करू शकत नव्हते. आणि पटकन आता मात्र तयारी केली निघण्याची. दोघं पती पत्नी परशुराम व्यासांच्या सोबत आता निघालेली आहेत. गावाच्या बाहेर आले आणि हरीने मात्र माता पित्यांना नमस्कार केला आणि बस आई येतो ग मी, आता जातो मी, या जाईल ना महानुभावांचा होईल, या बाबांचा होईल, या देवाचा होईल.
मातेच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा होत्या, पित्याच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा होत्या. एका बाळाची काय अपेक्षा असते आई वडिलांना, मात्र आपलं बाळ आज एका संतांसोबत चाललेलं आहे. बस आनंद मनामध्ये होता, चेहऱ्यावर डोळ्यामध्ये अश्रू होते, समाधानाचे आनंदाचे अश्रू होते. आणि बस हरी आता परशुराम व्यासांच्या सोबत निघून गेलेला आहे. एका गावातला मुलगा निघून गेल्याची वार्ता संपूर्ण गावामध्ये पसरलेली आहे. एका संतासोबत या गावाचा हरी निघून गेलेला आहे. सगळीकडे वार्ता पसरलेली आहे. आता परत येईल का तो? येईल तर संत होऊन येईल, येईल तर साधू होऊन येईल. कसा दिसत का बरं गेला असेल हरी? यांना दोन मुलं आहेत, मग एक शिल्लक झाला म्हणून दिला का? अनेक मनात प्रश्न निर्माण होत होते. मात्र आई वडील ही खरी पक्क्या मनाची होती. त्यांनी सांगितलं नाही, आमचा हरी आम्हाला खऱ्या अर्थाने देवाला द्यायचा होता. बस देवाला अभिप्रेत करण्यासाठी आम्ही आमचा हरी आज पाठवलेला आहे. हरी गेला. परशुराम व्यास आचार्य विजन भिक्षा भोजन निद्रा स्मरण प्रसाद सेवा करत करत गावून गावा जात होते आणि एका गावाला पोहोचले. असंच आपल्या दुधबर्डी सारखं सुंदर मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये परशुराम व्यास हरीला घेऊन थांबलेली आहेत. केवढ्या वयाचा असलेला हरी, त्याला ब्रह्मविद्या काय सांगावी? त्याला समजेल का ब्रह्मविद्या? नाही समजणार. त्याला आधी समजावे लागेल की हरी देवपूजा करणं किती गरजेचं आहे, हे समजावं लागेल त्याला. हरी देवपूजा, त्रिकाळ देवपूजा वंदन किती करणं गरजेचं आहे, हरी दंडवत घालणं किती गरजेचं आहे, हरी देवाला उपहार दाखवणं किती गरजेचं आहे, हरी देवाची उटी किती गरजेची आहे, हरी दिसलेल्या साधूला दंडवत करणं किती गरजेचं आहे. कारण दर्शनेन महत् सुखम. अरे वंदनामध्ये दंडवतामध्ये अनेक फायदे आहेत. तर दंडवत केल्यानंतर आमच्या भट्टबास जेव्हा भेटले तेव्हा पुढचं होणारं अनिष्ट टळल्या गेलेलं आहे. अनेक गोष्टी संतांच्या भेटीमध्ये होतात, हे समजावून सांगावं लागणार आहे. आणि बस अशा पद्धतीने त्याला समजावून सांगत होते. हरी तुला देवाला अभिप्रेत व्हायचं असेल ना हरी, तर अशा पद्धतीने धर्म करावा लागेल. आणि एक दिवस परशुराम व्यासांना ताप आलेली आहे, अत्यंत विरह भरलेला आहे. तापाने परशुराम व्यास फणफणत होते. छोटासा हरी आता वैद्य दवा पाणी काय करावे या विचारामध्ये पडलेला होता. आणि तेवढ्यामध्ये बघा संतांचं काय आहे, संत काय करतात. मला मला महानुभावांचा यासाठी अभिमान वाटतो बघा की ताप आल्यानंतर सुद्धा, विरह भरल्यानंतर सुद्धा त्या अवस्थेमध्ये आज आपण थोडीशी तब्येत आपली खराब झाली, आपण मंदिरात नाही येऊ शकणार. येऊ का आपण? सर्दी झाली तरी मंदिरात नाही येणार आपण, डोकं दुखलं तरी आपण मंदिरात नाही येणार. येऊ का आपण? नाही येणार आपण. पण महानुभावांचं चाललं म्हणजे आचरण आहे, महानुभावांचं बोलणं म्हणजे चर्चा आहे. महानुभाव कधीही भीक मागत नाही, ती भिक्षा मागत असतात. परशुराम व्यास त्या अवस्थेमध्ये पडलेले असताना सुद्धा मात्र हरी छोटासा हरी जवळ बसलेला होता. छोटासा हरी वैद्याला बोलवावं का काढा पाणी द्यावं विचारामध्ये असताना परशुराम व्यासांनी कधीही त्यांना तत्वज्ञान सांगितलं नव्हतं. मात्र त्या अवस्थेमध्ये आता मात्र परशुराम व्यास ब्रह्मविद्या बोलू लागले. तापामध्ये बळत असताना काहीतरी आपले गुरु बोलतायत, काहीतरी आपल्या गुरुच्या मुखातून येत आहे हे शिष्याने ग्रहण केला. पटकन कोळसा हातामध्ये घेतला आणि त्या मंदिराच्या चारही भिंतीवरती सगळं तत्वज्ञान लिहून काढलं. सगळं तत्वज्ञान लिहून काढलं चारही भिंतीवरती. परशुराम व्यासांचा ताप कमी झाला, दोन दिवस लागले. आणि ताप कमी झाल्यानंतर परशुराम व्यासांचे डोळे उघडले आणि बघितलं माझा हरी कुठे गेला. हरी जवळ बसलेला होता. दोन दिवस हरीने भिक्षा मागितली नाही, दोन दिवस जेवण केलं नाही. माझे गुरु उपाशी, मी कसा जेवणार? म्हणजे गुरुने काही खाल्लं नाही, मी कसा खाणार? या अवस्थेमध्ये असलेला हरी आता मात्र गुरुने डोळे उघडले, आनंदित झाला, प्रसन्नता चेहऱ्यावर कमालीची प्रसन्नता आली आणि गुरुला दंडवत केला. पाहिलं चारही भिंतीवरती ब्रह्मविद्या लिहिलेली आहे. परशुराम व्यासांची नजर चारही भिंतीवरती पडली आणि परशुराम व्यासांनी विचारलं, हरी हे लिहिलं कोणी? कोणी सांगितलं तुला हे? गुरुवर्य अभय देसान तर सांगेन. हो अभय देतो तुला, सांग हे कोणी लिहिलं? गुरुवर्य आपल्याला जेव्हा ताप आली होती ना, त्या तापेच्या अवस्थेमध्ये असताना आपण जी ब्रह्मविद्या बोललात ना, आपल्या मुखातून जे निघालेलं आहे ना तेच निघालेलं आज मी या चारही भिंतीवरती लिहून काढलेलं आहे. परशुराम व्यासांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि हरीला जवळ घेतलं परशुराम व्यासांनी. बस हरी, आज तू खऱ्या अर्थाने गुरुची प्रसन्नता तर जोडले जोडली, पण आजपासून हरी तू देवाला अभिप्रेत झाल्याशिवाय राहणार नाही. बस तू देवाला अभिप्रेत झाला रे हरी. अरे मी विचार करत होतो की हा तरुण अवस्थेमध्ये आलेला छोटासा हरी, याला जर ब्रह्मविद्या सांगितली जर हा परत प्रपंचामध्ये गेला तर माझ्या ब्रह्मविद्येचा अनादर होईल, मला दोष लागेल, हा मी विचार करत होतो. अरे देवाला आवडता कोण होतो? आज माझ्या लक्षात आलं, मी वंचकत्व केलं, तुला शास्त्र सांगितलं नाही, पण देवाचीच इच्छा आहे रे तुला ब्रह्मविद्या सांगण्याची, देवाचीच इच्छा आहे रे तुला तत्वज्ञान सांगण्याची, देवाचीच इच्छा आहे रे तुला ज्ञानाला पात्र करण्याची, देवाचीच इच्छा आहे रे तू अर्थवंत आहे म्हणून. आणि म्हणून आणि मग लक्षात आलं त्यांच्या, आणि हरी हरीला जवळ घेतलं परशुराम व्यासाने आणि तिथून पुढे त्या ठिकाणी परशुराम व्यासांनी त्या हरिव्यासांना खूप मोठं ब्रह्मविद्या तत्वज्ञान निरूपण केलं. मंडळी, सांगण्याचं तात्पर्य की परमेश्वराला आपण अभिप्रेत कधी होतो? जेव्हा आपण हरीसारखा चिकाटीने देवधर्म करतो, हरीसारखा खऱ्या अर्थाने आपल्या गुरुची प्रसन्नता जोडतो, हरीसारखा खऱ्या अर्थाने देवही प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. आमचे चिंतन बाबा सांगतात की सगुणा नावाची म्हातारी म्हणे रात्री एक वाजता देवाला सुंट लावत होती उघडून. काय सुंट माहिती का? सुंट म्हणजे अद्रक वाळल्यानंतर त्याची काय होतं प्रक्रिया, सुंट तयार होते. म्हणजे सुंट उघडत होती आणि दत्तात्रय महाराजांना लावत होती. आता सगुणाचे जे मिस्टर होते मालक, ते जवळ गेले. रात्री एक वाजता कशाचा आवाज येतो म्हणे. मग त्यांनी विचारलं म्हणे, ए म्हातारे काय करते म्हणे रात्री एक वाजता, तुला कळतं काय म्हणे. ए डांगऱ्या तू का बस म्हणे, तुला नाही माहित म्हणे. अगं पण एक वाजता करते काय तू म्हणे, सुंट उघडते कशासाठी म्हणे, माझ्या देवाला लावायची सुंट. देवाला काय लावतात? चंदन. देवाला काय लावतात? उटी, बरोबर ना? हे हे काय लावते तू देवाला? अत्तर लावतात देवाला, हे काय लावते देवाला? बघा, देवाला अभिप्रेत व्यक्ती कोणता होऊ शकतो. ती म्हणे, म्हाताऱ्या तुला माहिती का, रात्री बारा वाजेपर्यंत डीजे वाजत होता म्हणे, माझ्या देवाचं किती डोकं दुखत असेल, सुंट लावल्याशिवाय त्याचं डोकं दुखायचं राहणार नाही म्हणे, म्हणून मी माझ्या देवाला सुंट उघडून लावते म्हणे. देवाला अभिप्रेत तो व्यक्ती होऊ शकतो जो सगुणा म्हातारीसारखा देवाची अंतरातून भक्ती करू शकतो. हेच पेटे हरिव्यास पुढे चालून परशुराम व्यासांच्या प्रत्येक मनोधर्माला पात्र झाले आणि म्हणून ब्रह्मविद्या त्याची पेटी उघडली, म्हणून सर्व गुरुकुल त्यांना आता पेटे हरिव्यास म्हणून संबोधू लागला. आणि हेच पेटे हरिव्यास पुन्हा या पंथाचे आचार्य झालेले आहेत. आचार्यच नाही तर अनेकांना वेद बोध शास्त्र त्यांनी निरूपण केलेलं आहे आणि आचार्य पदाच्या गादीवरती बसून अनेक शिष्य मंडळीचा यांनी सांभाळ केलेला आहे. म्हणून आमचे चिंतजनक बाबा म्हणतात की पेटे हरिव्यासांच्या अंगामध्ये ज्वर एका आला होता. अहो, परशुराम व्यासांचा ज्वर ठीक आहे, त्यांना शारीरिक ज्वर आला होता, पण चिंतजनक बाबा खूप सुंदर सांगतात. ते म्हणतात की पेटे हरिव्यासांच्या अंगामध्ये असा एक ज्वर होता. ओ बरं शास्त्र त्यांचा, बरं तत्वज्ञान समजावून सांगण्याचा जोर होता. ओ बरं तत्वज्ञान समजावून सांगत सांगून घेण्याचा, समजून घेण्याचा जोर मात्र हरिव्यासांचा होता. मुलगा किती सद्गुणी असावा लागतो हे हरिव्यासाकडे शिकावं आपण. बल्लोचाची बंद त्यांनी, बल्लोचाच्या बंद त्यांनी साक्षरला होत्या भिंती. अहो त्याच्यामुळेच तर आपल्याकडे ब्रह्मविद्या पोहोचलेली आहे. मार्गरूढी मार्गामध्ये हेच गीत गात होती, मार्गरूढी मार्गामध्ये हेच गीत गात होती. हे पेटे हरिव्यासांनी ब्रह्मविद्या तत्व.